बघा, हा माझा मित्रच आहे, ह्याचंही टेलरिंगचं दुकान आहे. तर ह्याला ब्लाऊजमध्ये छोटीशी अडचण आहे. सगळा ब्लाऊज बसतो पण इथं असा ओढला जातो किंवा असा व्यवस्थित फिटिंग बसत नाही. तर त्याला पुढच्या गळ्याच्या हिशोबाने कसं कटिंग केलं पाहिजे तर त्याला मी सांगितलं आहे. तर बघा तो कसं करतोय. या बघा, हा गळा बरोबर कापतोय त्या हिशोबाने. हां, आता हा गळा कापून ह्यानी घेतलेला आहे, बरोबर. तर आता बघा, गळा कापून घेतला ह्यानी, पण इथे काय करायला पाहिजे तर ते मी त्याला सांगणार आहे. पेन दे रे जरासं, त्याला सांगणार आहे. तर हा बघा, हा भाग असतो ना गळ्याचा पूर्ण, तुम्ही बघू शकता. तर इथे अर्धा इंच खाली, हां, अर्धा इंच खाली आणि इथे पाव इंचाच्या आतमध्ये गळ्याच्या ही नकळत, या बघा नकळत असं क्रॉसमध्ये जेव्हा आपण घेतो ना तेव्हा हा गळा पुढचा बरोबर ओढून बसतो, कारण पसरला जात नाही. तर एवढा भाग हा कट करून टाकावा लागतो. तर कटोरी असो की हाफ कटोरी असो किंवा प्रिन्सेस कट असो, तर तेव्हा हा ब्लाऊज बरोबर बसतो. हे कट कर बरं. हां, मग तेव्हा हा ब्लाऊज आहे ना कधीही गळा पुढचा आहे ना पसरला जाणार नाही आणि व्यवस्थित होणार. एवढीच अडचण असती, पण तो ब्लाऊज सगळा बिघडला जातो. त्यामुळे आहे ना एवढं करणं गरजेचं आहे. आलं का तुझ्या लक्षात? हां, छोटीशीच गोष्ट होती ना, खरं सांग.
एकदम छोटीशी.
हे बघा, हां, एवढं केलं की हा गळा बरोबर बसतो. आता ह्याला लक्षात आलेलं आहे. मग एवढे दिवस तुला लक्षात येत नव्हतं का?
मी कमी कापत होतो.
हां, कमी कापल्यामुळे
कापत होतो मी, पण थोडं कमी कापत होतो, त्याच्यामुळे लक्षात येत नव्हतं.
अच्छा, आता आलं ना लक्षात? Very good.